शिवसेनेच्या नेत्या नीलम गोऱ्हे यांनी उद्धव ठाकरेंवर खळबळजनक आरोप केलाय. ठाकरेंच्या शिवसेनेत दोन मर्सिडीज दिल्या की एक पद मिळायचं असा आरोप नीलम गोऱ्हेंनी केलाय. नीलम गोऱ्हे यांच्या या विधानानं राजकीय वर्तुळामध्ये खळबळ उडाली आहे. नीलम गोऱ्हे यांच्या वक्तव्यानंतर माजी महापौर किशोरी पेडणेकर भडकल्यात. नीलम गोऱ्हेंनी माफी मागावी, त्यांनी याबाबत पुरावे दिले पाहिजेत असं पेडणेकरांनी म्हटलंय. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी याची दखल घेतली पाहिजे असंही त्यांनी म्हटलंय. पुण्यात नीलम गोऱ्हेंच्या विरोधात शिवसेना ठाकरे पक्ष आक्रमक झालाय. गोऱ्हेंच्या पुण्यातल्या घराबाहेर महिला शिवसैनिकांनी गोऱ्हेंच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. उद्धव ठाकरेंबद्दल केलेल्या वक्तव्याचा निषेध महिला शिवसैनिकांनी खेळण्यातील मर्सिडीज कार घेऊन केलेला आहे. धाराशिव जिल्ह्यातील परंडा इथल्या एका कार्यक्रमात भाजपा आमदार सुरेश धस यांनी सत्कार नाकारला. सरपंच संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना शिक्षा होईपर्यंत सत्कार स्वीकारणार नाही अशी भूमिका सुरेश धसांनी घेतली आहे. यावेळी उपस्थित लोकांनी टाळ्या वाजवून धसांच्या भूमिकेचं स्वागत केलं. मी अजूनही काँग्रेसमध्येच आहे. गळ्यात भगवी शाल टाकलेला फोटो हा शिवजयंतीतला आहे. चांगला फोटो वाटला म्हणून स्टेटसला ठेवला अशी प्रतिक्रिया रवींद्र धंगेकरांनी दिली. मला काँग्रेसनं जबाबदारी दिली नसली तरी मी नाराज नाही, मात्र येत्या दोन दिवसात कार्यकर्त्यांशी चर्चा करून निर्णय घेणार असल्याचं धंगेकरांनी सांगितलं. चंद्रपूर जिल्ह्यातील कोरटीमुक्ता इथल्या राज्य राखीव पोलीस बटालियन निर्मिती स्थळाला मुनगंटीवारांनी भेट दिली. दरम्यान प्रशासकीय इमारत आणि वसाहत बांधकामाची त्यांनी पाहणी केली आहे. यावेळी सर्व व्यवस्थापन तसंच पर्यावरणपूरक सुविधा निर्माण कराव्या अशा सूचना त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचा एक्केचाळीसावा दीक्षांत समारंभ पार पडलाय. यासाठी राज्यपाल सी पी राधाकृष्णन, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती भूषण गवई यांच्या हस्ते विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. यामध्ये विद्यार्थ्यांना एकशे बावीस सुवर्ण पदकं, बावीस रौप्य पदक आणि चोवीस रोख पारितोषिकं अशी एकूण एकशे अडुसष्ट पारितोषिकांचं वितरण करण्यात आलं. शहापुरातील गोठेघर ग्रामपंचायत हद्दीमधील विद्युत रोहित्रांची अतिशय दयनीय अवस्था झाली आहे. या ठिकाणच्या उघड्या असणाऱ्या विद्युत रोहित्रांमुळे एखादी दुर्घटना होण्याची शक्यता आहे. वारंवार तक्रारी करूनही महावितरण कंपनीकडनं या बाबींकडे जाणून बुजून दुर्लक्ष होत आहे असा आरोप नागरिकांनी केलेला आहे. दरम्यान लवकरात लवकर सदर विद्युत रोहित्राची दुरुस्ती करावी अशी मागणी होतीये. कल्याण इथल्या एसटी बस डेपोमध्ये अधिकारी ऑनलाईन रमी खेळत आहेत. कामाच्या वेळेत नियंत्रक विभागात काम करणारे अधिकारी अशोक संगभोर या ऑनलाईन रमी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झालाय. अशा अधिकाऱ्यावर कारवाई होणार का असा सवाल आता विचारला जातोय. प्रधानमंत्री सूर्यघर योजनेतल्या ग्राहकांनाही बिलाचा शॉक लागणार आहे. रात्री वापरल्या जाणाऱ्या विजेसाठी बिलाचा प्रस्ताव महावितरणनं वीज नियामक आयोगाला दिला. याबाबत सत्तावीस फेब्रुवारीपर्यंत हरकती नोंदवता येणार आहेत. कर्ज काढून घरावर सौर ऊर्जा निर्मिती पॅनल्स बसवलेल्यांना बँकेचा हप्ता आणि वीज बिल असा दुहेरी झटका बसणार आहे.
नाशिकमधील मालेगाव बसस्थानक ते दरेगाव रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचं काम रखडलंय. गेल्या चार वर्षांपासून हे काम सुरू आहे. रस्त्यांवर प्रचंड खड्डे पडलेत. कामासाठी आणलेल्या खडी दगडांमुळे प्रचंड धूळ उडतीये. त्याचा नाहक त्रास ग्रामस्थांना सहन करावा लागतोय. वाशिमच्या कामर गावातील ग्रामीण रुग्णालयाची इमारत धोकादायक झाली आहे. त्यामुळे रुग्णांना जीव मुठीत धरून ग्राम रुग्णालयामध्ये उपचार घ्यावे लागतात. तर या रुग्णालयामध्ये मूलभूत सुविधा नसल्यानं रुग्णांसह नागरिकांना देखील प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. पुण्यातील खडकवासला भागात पोल्ट्री फार्मची तपासणी करण्यात आली आहे. खडकवासला तसंच ज्या भागात जीबीएसचे रुग्ण आढळून आलेले आहेत त्या भागातील अकरा पोल्ट्री फार्मची तपासणी एका विशेष पथकाकडून करण्यात आली आहे. या पोल्ट्री फार्ममधील कोंबड्यांचे नमुने गोळा करून ते पुण्यातील राष्ट्रीय विषाणू विज्ञान संस्थेत पाठवण्यात आले. पीओपी बंदीच्या अंमलबजावणीसाठी मुंबई महापालिकेनं कंबर कसली आहे. एक मार्चपासून मुंबईतील मूर्तिकारांना मागणीनुसार शाडूची माती उपलब्ध करून दिली जाणार आहे. तुर्तास महापालिकेनं सात वॉर्डमध्ये प्रत्येकी शंभर टन शाडूची माती उपलब्ध करून दिली, तर एक मार्चपासून मूर्तिकारांच्या मागणीनुसार माती उपलब्ध करून दिली जाणार आहे. कोल्हापूर हद्दवाढीचा प्रस्ताव अखेर राज्य शासनाला सादर करण्यात आला. लोकसंख्येचा निकष पूर्ण होण्यासाठी शहरालगतच्या बावीस गावांचा समावेश करण्यासाठी आयुक्तांनी हा प्रस्ताव राज्य शासनाला सादर केला. यामध्ये शहरातील उपलब्ध लोकसंख्या, ग्रामीण भागातील घनता, सोयी सुविधा अशा अनेक मुद्द्यांचा समावेश करण्यात आला आहे. दुग्ध व्यवसायाला चालना मिळावी यासाठी राज्य सरकारनं जाहीर केलेलं प्रति लिटर सात रुपयांचं अनुदान अद्यापही शेतकऱ्यांना मिळालं नाहीये. अहिल्यानगर जिल्ह्यात दोन लाख शेहेचाळीस हजार शेतकऱ्यांचं दोनशे चोवीस कोटी रुपयांचं अनुदान थकीत आहे. तातडीनं हे अनुदान द्यावं अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. दरम्यान जिल्हा दूध विकास अधिकाऱ्यानं वेळेवर कारवाई न केल्यामुळे अनुदान रखडल्याचा दावा करण्यात आला आहे. महिला ज्येष्ठ नागरिकांना देण्यात आलेल्या सवलतींमुळे एसटी महामंडळ तोट्यात आल्याचं विधान केल्यामुळे परिवहन मंत्री वादात सापडले होते. दरम्यान यंदाच्या आर्थिक वर्षाच्या दहा महिन्यात एसटीला सहाशे चाळीस कोटींचा तोटा सहन करावा लागल्याची माहिती आहे. ऑगस्ट महिना वगळता इतर सर्व महिन्यात एसटीला तोटाच झाल्याचं समजतंय. पालघरमधील वाढवणजवळ समुद्रात कृत्रिम बेट उभारून त्यावर विमानतळ उभारलं जाणार आहे अशी माहिती आहे. तसा प्रस्तावच केंद्र सरकारच्या विचाराधीन आहे. तसं झाल्यास वाढवणमधील हे विमानतळ समुद्रात बांधलेलं पहिलं विमानतळ असेल. ठाण्यातील शहापुरात एसटी आगाराचं काम गेल्या दहा वर्षांपासून रखडलंय. त्यामुळे शहापूर नवीन बस डेपोच्या अद्याप प्रतीक्षेत आहे. तर या बाबीकडे प्रशासन दुर्लक्ष करत आहे असा आरोप नागरिकांनी केला आहे. दोन हजार एकवीस ते दोन हजार बावीस दरम्यान पाकिस्ताननं ताब्यात घेतलेल्या बावीस भारतीय मच्छीमारांची सुटका केली आहे. यामध्ये गुजरात, दीव आणि उत्तर प्रदेशातल्या बहुतेक मच्छीमार असल्याची माहिती आहे. दरम्यान सुटका झालेले सर्व मच्छीमार शनिवारी उशिरा अटारी वाघा सीमेवर पोहोचले होते.
पुणे महानगर परिवहन महामंडळातील सर्व विभागातील प्रशासकीय कामकाजात यापुढे मराठी भाषेचा वापर करावा अशा सूचना पीएमपी प्रशासनानं दिल्यात. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यानंतर राज्य शासनाच्या मराठी भाषा विभागाकडून काढलेल्या आदेशामध्ये सर्व प्रशासकीय कामकाजात मराठीचा वापर करण्याच्या सूचना केल्यात. वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर इथं बिरबलनाथ महाराजांची यात्रा महोत्सव सुरू आहे. शहाण्णव वर्षांच्या या यात्रेत पारंपरिक सोबतच सामाजिक उपक्रमही राबवले जातात. यामध्ये हजारो भाविक दर्शनासाठी येत असतात, तसंच विविध उपक्रमात देखील सहभागी होतात. वाशिम जिल्ह्याच्या मानोरा तालुक्यातील अभईखेडा अवैध गौण खनिजाचं उत्खनन सुरू आहे. याचा शासनाच्या महसुलाला लाखो रुपयांचा फटका बसतोय. या भागात दोन ते तीन जेसीबी आणि बारा ते पंधरा ट्रॅक्टरच्या सहाय्यानं दिवसरात्र मुरुम उत्खनन आणि वाहतूक सुरू आहे. याकडे महसूल अधिकारी, मंडळ अधिकारी आणि तलाठ्यांचं जाणून बुजून दुर्लक्ष आहे असा आरोप होतोय. श्रीवर्धन तालुक्यात सध्या मोठ्या प्रमाणावर दगड आणि माती उत्खनन सुरू आहे. विकास कामांसाठी होणाऱ्या उत्खननामुळे पर्यावरणाचा ऱ्हास होतोय. दुसरीकडे ओव्हरहोड ओव्हरलोड आणि वेगवान वाहतुकीमुळे अपघाताची भीती आहे. बागमांडले ते दिघीपर्यंत डोंगर पोखरले जात आहेत. त्यातून वायू आणि ध्वनी प्रदूषणाची समस्या उद्भवतीये. संबंधित यंत्रणा कुठलीच कारवाई करताना दिसत नाही. नाशिकच्या काटेगल्ली इथल्या धार्मिक स्थळ परिसरातील अतिक्रमण हटवण्यात आलं. त्यामुळे या अतिक्रमण मोहिमेविरोधात इन्साफ मोर्चा काढणार असल्याची पोस्ट व्हायरल झाली. मात्र ही पोस्ट खोटी असल्याचं निष्पन्न झालं. तरीही या परिसरात जमावबंदीचे आदेश लागू करण्यात आले. अकोल्यातील एका दुकानावर आणि गोदामावर वनपरिक्षेत्र कार्यालयातल्या अधिकाऱ्यांनी छापा टाकला. यावेळी अवैधरित्या साठवलेला सागवानचा तीन लाखांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी दोन जणांना अटक केली आहे. जळगावात दोन दुचाकींची समोरासमोर धडक झाली. धरणगाव एरंडोल मार्गावर हा अपघात घडला. यामध्ये एका महिलेचा जागीच मृत्यू झाला तर तीन जण जखमी झाले. रायगडच्या श्रीवर्धन तालुक्यातील बोर्ली पंचतन इथं राहत्या घराला आग लागली. आगीत घराच्या काही भागाचं जळून नुकसान झालं. मात्र नागरिकांनी वेळीच प्रयत्न करून आग आटोक्यात आणली आहे. वाशिम जिल्ह्यात फेब्रुवारी संपत आला तरी सरासरी क्षेत्राच्या केवळ चार पूर्णांक ब्याण्णव टक्केच क्षेत्रावर उन्हाळी पिकांची पेरणी झाली आहे. यामध्ये सर्वाधिक दोनशे पंचेचाळीस हेक्टर क्षेत्र केवळ उन्हाळी भुईमुग पिकाचंच आहे. कूपनलिका विहिरींनी तळ गाठलाय तर प्रकल्पातील साठाही झपाट्यानं खालावतोय. त्यामुळे उन्हाळी पिकांचं क्षेत्र घटण्याची शक्यता आहे. वर्धा बसस्थानकामध्ये तसंच गर्दीच्या ठिकाणी सोन्याचे दागिने चोरी करणाऱ्या दोन महिलांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. महिलांकडून चार गुन्हे उघडकीस आले असून चार लाख सतरा हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. स्थानिक गुन्हे शाखेनं ही कारवाई केली.
माणगावच्या विळे एमआयडीसीतील बंद कंपनीमध्ये चोरट्यांनी डल्ला मारलाय. कंपनीतील मशिनरी, लोखंडी सामान, तांबे, ॲल्युमिनियमच्या तारांसह तेहतीस लाखांच्या ऐवजावर डल्ला मारला. चोरट्यांनी सीसीटीव्ही आणि डीव्हीआरही लांबवलाय. या प्रकरणी माणगाव पोलिसांमध्ये गुन्हा दाखल केलाय. जळगावच्या शाहूनगर भागात पाच लाख चौतीस हजारांचा एमडी ड्रग्ज हस्तगत करण्यात आलं. सरफराज जावेद बिष्टी असं अटक केलेल्या संशयिताचं नाव आहे. सरफराजच्या घराची तपासणी केल्यानंतर त्रेपन्न पूर्णांक चाळीस ग्रॅम एमडी नफेड्रोन नावाचा पदार्थ आढळलाय. नवी मुंबईतल्या खारघरमध्ये डोक्यात हेल्मेट घालून हत्या प्रकरणी फरार आरोपी फैजान शेखला अटक करण्यात आली आहे. शिवकुमार शर्मा मृत्यू प्रकरणामध्ये मुख्य आरोपी फैजान दोन आठवड्यांपासून फरार होता. आरोपीला मुंबईतल्या बांद्र्यामधून अटक करण्यात आली आहे. आरोपीला विशेष न्यायालयात हजर केलं असता अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे. भिवंडीत एका बावीस वर्षीय तरुणीवर सामूहिक अत्याचार करण्यात आला. पीडित तरुणीचा भाऊ आणि रिक्षाचालक यांना मारहाण करत पीडित तरुणीवर अत्याचार करण्यात आलाय. या प्रकरणामध्ये सहा जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुण्यातल्या चाकणमध्ये शहाण्णव किलो गांजा जप्त करण्यात आलाय. पुणे नाशिक महामार्गावरील रोहकल या फाट्याजवळ कारवाई झाली आहे. गांजा तस्करी प्रकरणी तिघांना अटक केली आहे, तर तीन आरोपी अद्यापही फरार आहेत. जप्त केलेल्या गांजाची किंमत त्रेसष्ट लाखांच्या घरात आहे. चंद्रपुरात जेसीआय चंद्रपूर ऑर्बिटच्या वतीनं वॉकथॉन कार्यक्रमाचं आयोजन केलं. यावेळी नागरिकांनी चांगला प्रतिसाद घेतला प्रतिसाद दिलेला आहे. या कार्यक्रमाद्वारे कर्करोगासंदर्भात जनजागृती केली जाते. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचा तिसावा दीक्षांत सोहळा उद्या पार पडणार आहे. या सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी अध्यक्षस्थानी महाराष्ट्राचे माननीय राज्यपाल तथा विद्यापीठाचे कुलपती श्री सी पी राधाकृष्णन असतील. यामध्ये यावर्षी एकूण एक लाख एकोणचाळीस हजार दोनशे अठरा विद्यार्थी पदवी प्राप्त करणार आहेत. पुण्यातील लांडेवाडीत शालेय विद्यार्थ्यांसाठी एरो मॉडेलिंग शोचं आयोजन केलं होतं.
जमिनीवर येऊन विमान बॅनर अतिशय सफाईने
यामध्ये रेडिओ कंट्रोल विमानाची भारतीय वायुसेनेतल्या विमानाची प्रात्यक्षिकं दाखवण्यात आली.
आजच्या लांडेवाडीतल्या आपल्या शाळेच्या ग्राउंडमध्ये
यावेळी माजी खासदार शिवाजीराव पाटील यांनी प्रात्यक्षिक पाहण्याचा आनंद घेतलाय.
आकाशावर सत्ता गाजवणार फायटर विमानाला वेग मेंटेन ठेवावा लागतो. Wing level okay okay successful take off. बघा, श्री भैरवनाथ शिक्षण प्रसारक मंडळाचा बॅनर आज हवेत विमानाबरोबर उडतोय.